नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swad marathi maticha या चॅनलवर. चला तर मग आज आपण बनवूया साबुदाण्याची उसळ. चला तर मग आपण साबुदाण्याची उसळ करणार आहोत. झटपट बनणारे साबुदाण्याची उसळ. त्यासाठी लागणारे साहित्य आहे साबुदाणा, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि मीठ. मीठ आणि शेंगदाणे पण तुम्ही टाकू शकता. तर आपण हे साबुदाण्याचे साबुदाणा भिजून ठेवलेला आहे, एक तास झालं. चला तर मग आपण ना हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे हे मिक्सरला लावून घेऊ का. मिक्सरमध्ये हे काढून घ्यायचे. चला तर मग आपण हे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या हे मिक्सरमधून काढून घेतलेले आहे आणि आपलं तेल गरम करायला ठेवलेले आहे कढई. चला तर मग आपलं हे तेल गरम झालेलं आहे. मी ह्या त्याच्या कढईमध्ये तीन पळ्या तेल टाकलेले आहे आणि हे आपण मिक्सरला लावून घेतलेले हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे हे चांगले लाल परतून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे चला तर मग आपलं हे मिश्रण हे लाल झालेलं आहे, एकत्र केलेलं. पहा किती छान रंग आलेला आहे लालसर. त्यामध्ये हे साबुदाणा टाकायचा आहे आणि ह्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. चला तर मग आपली आता ही छानशी साबुदाण्याची खिचडी तयार आहे. त्याला चवीपुरतं मीठ किंवा शेंगदाणे तुम्ही टाकू शकता. पहा खूप छान साबुदाणा झालेला आहे. चला तर मग आपण पहा कशी साबुदाण्याची उसळ तयार झालेली आहे. पहा किती छान असे सुटसुटीत असा साबुदाणा झालेला आहे, खूप छान असे. चला तर मग आपली साबुदाण्याची उसळ तयार झालेली आहे. पहा असेच नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, Swad marathi maticha या चॅनलला.